वळूया पुढच्या बातमीकडे. कायमस्वरूपी डान्स बार बंदीसाठी नवा कायदा आणण्यात येणार आहे. अधिवेशनात डान्स बार बंदीचं नवं विधेयक मांडलं जाणार आहे. हे नवं विधेयक विधिमंडळाच्या संयुक्त समितीकडे पाठवण्यात येणार आहे. नवा कायदा होईपर्यंत राज्यभर डान्स बार बंदी कायम राहणार आहे. विधिमंडळ गटनेत्यांच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला.
साधारणतः हा जो मसुदा गृह विभागाने तयार केलेला आहे डान्स बार बंदीच्या संदर्भामधला, या मसुद्यावरती विस्तारानं चर्चा होईल आणि सर्वानुमते या मसुद्याला जर मान्यता मिळाली तर तशा प्रकारचा प्रस्ताव हा डान्स बार बंदीच्या संदर्भामधला आणला जाईल असं परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे.
डान्स बारच्या संदर्भामधलं सांगितलं, डान्सही सुरू आहे, बारही सुरू आहे आणि बार बालाही नाचताय. त्यामुळे त्या कायद्यात दुरुस्ती करण्याची आता भूमिका सरकारला घ्यावी लागते. गुटखा बंदीच्या संदर्भामध्ये बंदी घातली, गुटखा राजरोसपणे या राज्यामध्ये विकला जातोय, घेतला जातोय. हे एकंदरीत जे काही आर आर पाटील साहेब करताय त्याच्यामध्ये त्यांना अपयश येत आहे आणि आता त्यांनी डान्सबारच्या संदर्भामध्ये नव्यानं त्या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी गटनेत्यांची बैठक.